नमस्कार अ, सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. बघूयात शेती संदर्भातील चार टॉप बिग ब्रेकिंग न्यूज. तर पहिली बातमी आहे महाराष्ट्र शासनाकडून. तर सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाचा हा जी आर आहे. आजचा हा जी आर जी आर आहे बघा तुम्ही, तारीख एकतीस मार्च दोन हजार चोवीसचा जी आर आहे. यामध्ये अवेळी पाऊस व गारपीटमध्ये जे आहे त्या संदर्भातील हा जी आर आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील आंबा बागायतदारांच्या प्रमुख मायद्या मागण्याबाबत रत्नागिरी जिल्हा या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली पाच नऊ दोन हजार तेवीस रोजी पार पडलेल्या बैठकीत फेब्रुवारी व मार्च दोन हजार पंधरामध्ये अवेळी पाऊस व गारपीटमुळे शेतजमिनीचे व शेतीपिकाचे नु नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना व्याजमाफी देण्याच्या अनुषंगाने मागणी करण्यात आली होती. त्यानुसार जे आहे आता प्रस्ताव जवळपास दोनशे एकाहत्तर पॉईंट शेहेचाळीस लक्ष रकमेचा प्रस्ताव मंजूर झालेला आहे. यानंतर पुढची महत्त्वाची बातमी ती म्हणजे सोयाबीन संदर्भात आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे सोयाबीनला बाजारभाव साडेचार हजारच्या रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. चार क्विंटलची आवक देवणीमध्ये आलेली होती. आजचे खरे आणि ताजे बाजारभाव हे आहेत. यामध्ये बघितलं तर जे आहे चार ते साडेचार हजार रुपयांची रेंज पाहायला मिळत आहे. यानंतर कांदा बाजारभाव बघूयात. पुण्यामध्ये बघा जास्तीत जास्त सोळाशे रुपये तर सरासरी बाराशे रुपये. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे कांद्याचे बाजारभाव वाढण्याची गरज आहे. बाजारभाव कमीत कमी चार हजार रुपये प्रति क्विंटल झालाच पाहिजे.